धक्का झाली आहे बस की दूधसागर जीप टूर असोसिएशनाच्या वेबसाईटीचं गैरवापर झाल्याचा दावा दूधसागर जीप टूर समितीने केला सुमारे आठ कोटी रुपयांचा वापर झाला अशा समितीचे म्हणणे ते खूप मुख्यमंत्री आणि निवडणुकीची सखोल चौकशी करची आणि दूधसागर धबधब्याचे राशीला जी टी डी सीचं काउंटर बेगोबेग काढून उळवचं अशी मागणी दूधसागर जीप टूर समिती मुख्यमंत्री दोतो प्रमोद सावंत यांच्याकडे केली कोणाने फाटल्यानंतर आरोपण बरोबर यामचे जर बुडवून दिले तो डॉक्युमेंट घेऊन मात्र रस्त्या पडटलो कशें कशा जायना की त्याने केले केलें म्हणा त्या कशा किती केलं चुकला खरी असं तुम्हाला समजून घेऊ लोक आम्ही समजून न्हू कित्याक आमचे असोसिएशन जर बरे भशेन करतले जर त्याचेकडल्या बोलून घेऊ आणि त्याने आमचा सहकार्य घेऊ आमचो नारायण बाबान सांगले की हेचो सोल्युशन कितें सोल्युशन आहे पण हे झाला तू तिथे हे सोलुशन बरं दिसताना आणि किंवा तुझी आणि सोल्युशन असा जाल्यार तूं सांग असे म्हणतो देखील तो एक थोडे मी माहिती देतात एक्शन घ्या म्हणून ते जर बुडवून दिले जाल्यार तो डॉक्युमेंट घेऊन मला तुझा रस्ता बऱ्या पडतो कशा जायना की त्याने केले कशें केलें त्याने केलें तो किती खंय तरी खरी असं तुम्हाला समजून आमचे लोक आम्ही समजून घेऊ नये किया आमचे असोसिएशन जर बरे भशेन कळसले जर कडल्यान कळून घेऊ आणि त्याने आमचा जबाबदारी घेऊ आज नारायण बाबान सांगले की हेचं सोल्युशन किती सोल्युशन पण हे झाला तू हे सोल्युशन बरं दिसत ना आणि किंवा तुझे आणि सोल्युशन असा जाल्यार तूं सांग असे म्हणत का एक थोडे मात्र माहिती तुमची जनरल बॉडी मिटींग आली दुसागर जीप टूर असोसिएशन त्याच्या संदर्भात किती झाले आज मिटिंगे आयच्या जी दुसागर टूर ऑपरेटर असोसिएशन आज जी मिटींग आलेली त्या मिटींगेक आमचा विषय आलेला जी व्यवसाय आणि आमचा धंदो सुरवात करपा लागून जो आमचा ट्रेडिशनल बिझनेस आता दोन तारखे प्रत्येक दोन ऑक्टोबरात आम सुरुवात जाता त्या संदर्भात आम्ही एन्युअल जनरल बॉडी मिटींग आपलेली आणि जे विषय आलेले त्या विषयाचे नुसार आमगेली जनरल बॉडी सविस्तर सुरवात झाली तुमची आलेली ती कोणाकडे असा सध्या जी वेबसाईट असा जे फाटले आमचे कमिटी मेंबर्स तांकां जो सर्वीस प्रोवायडर म्हणून त्याच्या विश्वासाचेर त्यांच्यानी जी प्रोवायडराक तेंच्यांनी त्यांच्यानी दिल्ली दिली डॉमिन आमची ती त्या प्रोवायडरान प्रोव्हायडरांचे मिसयूज केल्ली असा कित्याक ती तो डायरेक्ट तो गेलो, जी गेलो टी एग्रीमेंट गेलो आनी तेजे केलं आणि त्याच्या नंतर आमचे केल्यानंतर तेंच्यांनी हांगा विदावट विदाउट कायच इन्फॉर्मेशन काय दिनासना एक एमओयू तयार केलो आणि त्यांची ए फोर पेपरचे त्यांनी सायन घेतली आणि ते त्या एम अटॅच केली ए फोर म्हणजे सादे पेपर सादे बाकी बाकीचे त्या जॉईन करून लायले ते लिगल डॉक्युमेंट आशिले लिगल डॉक्युमेंट आलेले आणि तिचे आमगेलो जो एक्स प्रेसिडेंट बाबा अशोक पांडेकर असा त्याने त्याच्या एकट्यानच सान केलेली असा आणि त्याने आता ह्या जनरल बॉडीक त्याने तिची जे किती हे आलेले प्रॉब्लेम तो त्यांच सविस्तर इन रायटिंग दिल्ला असा आता तुमची मागणी किती आमची एकूच मागणी आम्ही आमचे सगळे चारशे एकतीस जे ओनर असा त्यांची एकूच मागणी असा जो जिटडीची काउंटर असा त्याचा ठाम विरोध असा आणि आमदाराचे आम प्रॉपर चॅनल आम्ही माननीय मुख्यमंत्री कडेन आम्ही मिटींग केलेली असा माननीय मुख्यमंत्र्यान आमकां एक आश्वासन दिलां आणि उत्तर दिलां की आपूण सगळे कन्सर्न डिपार्टमेंटात घेऊन आम्हा इन्क्लुडींग घेऊन एक मिटींग अरेंज करता असं म्हणून आमकां माननीय मुख्यमंत्र्यान सांगलेलं आनी आणि त्याचे पूर्ण विश्वास असला तरी एक तोडगे येतलो कित्याक आम्ही मननीय मुख्यमंत्र्या फक्त एक नजरे हाडला कितें म्हणून की दोन ऑक्टोबराच्या जो सिजन आमचो चालू जाऊ पयलींच जा, ती मातशी मिटींग अरेंज कर जेणे करून आमचे लोक माते हे मशी तार शिकतले कित्याक लोक खूप त्रासांत पडले करून आम्ही फाटलो सिजनूय ना आणि आता हो सिजन तरी आमचं बरं जावचो असं म्हणून आम्ही असे बाळगिता आणि मुख्यमंत्र्यांचे वेबसाईट कडेन समज दिली जाल्यार तुम्ही ती चलतली काय प्रोवायडर दुसरो कोण दोय असं झाली म्हणून आमचो जो एक्स प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी मान्य केलं जे आम्ही केले आसा ते इन रायटिंग तेंच्यांनी दिलेलं आसा हे ऑलरेडी हांवें काँग्रेसीचे हे लागू जाल्ले कारणान कमी झाले तुमी मागणी हय आमची मागणी इतलीच असा जो जीटीटीसी काउंटर जो आसा पळय तो जीटीटीसीच्या कौंटरचे एक मनशा फाटल्यान दोनशे सत्तावन रुपये घेतात आणि त्या लागून आमचे धंद्याचेर हांगा खूप परिणाम झाला आसा कित्याक ऑनलायन आम्ही आमगेलो विरोध ना पूण जो प्रोवायडर ऑनलायन ऑनलाईन करता तो ऑनलायन कशी ऑनलायन म्हणल्या ते आजी दिसा जो गॅस्टाचो तातूंत भितर आसपा जायो तो तेजेर कांय ना जेन्ना ऑफलायनीचेर <गल> जेन्ना पळय गॅस्ट येता तेन्ना आमकां धाडचे पडटा तेजे फुडें हें तो ऑनलायन कर म्हणून तेगेलो तसो प्रॅक्टिकली तेगेलो रोलूच ना ऑनलायन म्हणल्यार ऑनलायन म्हणल्यार तेगेलो रोल आसपा जाय न्हू बाबा हे इतली बाबा गॅस्ट आपणे हाडल्या तसो रोलूच ना सगळ्यांक म्हणटा की गेले चार पांच म्हयन्यांत एक आठ सात ते आठ कोटीचे रुपयाचे फ्रॉड जाला म्हणून तर तुम्ही त्याच्याबद्दल एफ आय आर बर परिस्थिती रुपया तुम्ही इंटू आता एक लाख वर टुरिस्ट येऊन गेल् असा त्याचे इंटू करीत जे कळटा दोनशे सत्तावन्नचे बयमर्केट आम्ही जणात तुमचे फोर्टी रुपीज जे आसा ते पंचायती वतात आणि दहा रुपया जे आय ते असोसिएशन एक पन्नास रुपया हिशोब मेळात दोनशे सात जो असा पण त्याचा आम्ही मननीय मुख्यमंत्र्या सांगलेले आसा इन्क्लुडींग आम्ही पेपर सकट दाखयलेले आसा हेजेर इन्वस्टिगेशन मातशें सारखं करा आणि आमकां न्याय मेळोवन दिया आणि आमकां खात्री आसा माननीय मुख्यमंत्री कित्याक आमची माग आमची जो मागणी त्यो ताननी मुख्यमंत्र्यान आयकल्यो हो, आयकल्यो हो, आनी आमचो आमदारूय हातलेलो आणि हेजेर तोडगो काढपा कन्सर्न डिपार्टमेंटा आपलं घोटाळो so, ओपन केला म्हणून तुमक दुसरं चॅलेंज तयार प्रोसिजर चालू आसा म्हणून आयकू येतो तर तू कितपत खर्च असं मला so, सो तुला देऊन दुसरं क्रेडिटिंग तयारी सुरू आसा असं म्हणून ऐकू येता कितले खर्च पळय हांगा कोण कितें हेजेर ना कळ तुका मागे एकच मागणी असा की कोणा कितें आसा ते आमचे जनरल बॉडीचे लोक असा म्हाका म्हागे लोकांचे पूर्ण विश्वास आहे आणि माझे जे एक्झिक्युटीव कमिटी मेंबर तेंच्यांनी म्हाका एक मतान माझे नाव प्रेजिडेंट म्हणून खुपच केल्लें आसा म्हाका काय ना कोणें कोणाकूय केलें म्हणून कांय दुख्ख ना पण विषय जो आसा पळय तो विषय आम्ही सुटाव करपाचो ते कोण जाता पण त्याने तो करून पण घोटाळा झाला घोटाळा शंभर टक्के हें सगळें कन्सर्न डिपार्टमेंट हांव थोडीशी माहिती देतात किती पहि या फॉरेस्टाचे लेटर आमी तीन पॉईंट मागलेले तीन पॉइंटचे त्यांनी आन्सर दिला नो सच इनफॉर्मेशन इज एवेलेबल एज पर ऑफिस रिपोर्ट म्हणजे हे डिपार्टमेंट सांगता एक झाले कळ न व जीटीडी सीचो जो ॲग्रीमेंट असा पण तिथून टी जेटीडी सीन पैसे कितले पावले आयपर्यंत तीन एक दोन हजार चोवीस ते टील डेट म्हणतो किती पावल्या चौतीस लाख तीस हजार चारशे चाळीस रुपया आयज इतलेत पैसे जी टी डी सीत पावता जमा किती जे आता जमा झालं ते पळय हे आठ कोटीचं सुमार हो इथून हे असा आठ कोटी कळलं तुम्हाला था। मध्य तरी मधले पैसे गेली गेले आता पण जी एस टी म्हणतात आता तुमक आणि नजरी हाडटा आमक फॉरेस्टान लेटर केला किती म्हणून की कि तुमक पाचश्याच्या जाग्यावर सयशी रुपये वाढ झाली इन्क्लुडींग जी एस टी आता इन्क्लुडींग जी एस टी जर म्हणता जाल्यार आमची जी एस टी कट करपाक जाय आमचे पयशे कट जाता पूण आमकां जी एस टी कांयच सर्टिफिकेटूय मेळना आनी कांयच रिकॉर्ड मेळना कळ्ळें सो अशें हांवें कळटा की दोन तारखेच्यान तो बिजनेस जावपाचो आसा तो बंद करपाक कोण तरी फुडें सरल्या अशें म्हणून हांवें कळ्ळें सो तुमचें कितें म्हणणें आसा पळय अशी जे कोण जे विघ्न संतोशी लोक म्हणटा हांव आमचो जो आमी दुसरा घर हो खाली ट्युरिस्टां लागून हो फक्त एक नॅचरल जो वॉटरफॉल आम आम आसा आमी ते मानिना आम्ही वॉटरफॉल जो मानता तो आमचो जागृत देवस्थान कळलं त्या जागृत देवस्थाना भितर आम्ही प्रमाणिकपणान ते व्यवहार करता इतली वर्सां आम्ही जो धंदो बरे भशेन सांबाळून तो चल पळय तो देवाच्या विश्वासाचेर आज जे पळय तो घडामोडी ज्यो चालू असा हांव कांय उलयना तो दुसरा घर देव असा तो किती आसा तो न्याय आनी कांयच उलयना आनी कोणाचेर हेंवूय कोणाचे तुमची जी वेबसायट असा ती आता सी कडे असा आणि ती जर तुमकां परत जाल्यार मागीर तुमची एक्शन भूमिका किती आसतली पळय आमचे चारशे एकतीस लोक जे आसा जो निर्णय बाबा आम्ही आमी मननीय मुख्यमंत्र्यांचे थोडो तरी विश्वास दवरुया नो की माननीय मुख्यमंत्र्यान सांगला की हेजे तोडक काढूया म्हणून आणि सविस्तर कडेन डॉक्युमेंटेशन आसा किती आसा तो निर्णय म्हाका शंबर टक्के खात्री आहे मन्य तो तोडगा येतलो दोन ऑक्टोबरात चालू झाले दोन ऑक्टोबरात फुल चारशे तीस लोकांचे जे आम्ही चालू करदारांनी सांगला आम्ही माननीय मुख्यमंत्र्याक सांगितलं आमक चालू विदाऊट जीटीडी सी टी दा। डी सी आम चालू जाय आम्ही सगळे रुल्स एन्ड रेग्युलेशन फॉलो करून आम्ही गेलो जो डेटा असा त्या डेटा भीत तो सांगता जीप चार्जीस फाय सिक्स्टी इन्क्लुडींग पाच पर्सेंट जी एस टी म्हणतात टी ओ चार्जीस टेन रुपीज तो जी टी डी सी चार्जीस वन फिफ्टी आणि लाईफ जॅकेट चार्जीस फॉटी ह्याचं हे सगळे पैसेच टू फिफ्टी सेव्हन जो असा पण तो रिकॉर्ड टू फिफ्टी सेवेन टू फिफ्टी सेव्हनचे हे चाळीस रुपया आनी हे दहा रुपयाचं हे मेळा आमच्या हंगा पैसे कट करता आणि आमक त रिकॉर्ड ना आमक जी एस टी सर्टिफिकेटूच ना पैसे कट करता आणि हातू भीत तर दाखल पण पाच पाचशे साठाचे जर तू जी एस टी पांच पर्सेंट लायली जाल्यार त्याचे तीस रुपया जाता कळ न तुका तीस रुपया जाल्या आनी तो काडटा चाळीस रुपया आनी सांगता आमगेलेच पयशे काडटा आमचे असो पैसे दिता हो हो असं हांगा जालो आनी तो एक त्यागेल्या रुपान सांगतो किती फॉरेस्टाच्या इतर सांगता किती की थंय आमगेले पयशे कट जाता म्हणजे धा धा वीस रुपया कट जाता काय का आनी पयशे आमचेच कट करून आमचेच असो दिता हेजेर दिं आसा हेजेर माननीय मुख्यमंत्र्यान सांगलां सांगला सगळी इन्क्लुडींग जी एस टी कावन्सील तांकां सुद्दां आपयलां कळलं तुका फॉरेस्टापैला सगळे कन्सर्न डिपार्टमेंटा आपण हेजेर सुटा करूया म्हणून सांगला आणि मान्य दोन तारीख जातली दोन तारीख पहिली मिटींग जातली असं म्हणून मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगा आमी नजरे हाडला कितें म्हणून आमचं धंदो दोन ऑक्टोबराक पारंपारीक धंदो आमचो दोन ऑक्टोबराकूच सुरुवात करतले आणि हो बिजनस जो आलेला पळय तो लोकांनी सांभाळून दौरला व सर्विस प्रोव्हाडर व हाली हाली येला जीटीटीसीच्या नांवान हांगा लूट मार्केट चालू असा कळलं तुला माझी एकूच रिक्वेस्ट आसा की आमगेलो धंदा जो स्टेक होल्डर आम्ही असा तो आमकां धंदा करून दिया कित्याक ट्युरिजम मिनिस्टर सांगता मान्य मुख्यमंत्री सांगता जे स्टेक होल्डर असा त्यांच्यानी वेबसईट ओपन करची वेबसायटीचेर ते ट्युरिस्ट तेंच्यांनी ऑनलायनीचेर घेवचे अशें म्हणून जर ते सांगता जाल्यार आम्ही तेच केलां आमची वेबसायट ओपन केल्या आमची वेबसायट जर तो तिसरो मनीस जाल्यार आम्ही कसं म्हणून सहन करतले हे अन्याय झाले झालेला आसा म्हणून हा मान्य मुख्यमंत्र्याकडे एकूच रिक्वेस्ट करता ह्या दुधसागरा पांया पायाकडे तू आमकां न्याय दी आणि चारशी एकतीस लोकांचा जो विश्वास तुझे जो विश्वास दाखयला तो विश्वास तू पात्र करून दाखय आमकां कोणाचेच दुसपूस आयकनासतना जो कि पण ऑल रिकॉड असा त्या रिकॉडा प्रमाणे न्याय दे आम्ही तुझेकडे बेस्ट मागे पळय ती नेमकी दिली कोणी पहिली कमिटी का कोणी पहिलीच्याच कमिटीचे आमचेच काही कारणा तेंच्यांनी सर्वीस प्रोव्हायडर म्हणून आम्ही नेमता कळ निघाला आम्ही एक एग्रिमेंट तयार करता आणि त्या अग्रिमेंटा नुसार आम्ही सर्वीस प्रोवायडर करून हेच्या पयलीं आमच्या कसं चलताले सर्वीस प्रोव्हायडर आम्ही आसलेलो आमच्या अकाउंटाचे आम्ही पैसे घेताले आणि ते उठून किती घेताले धा रुपया धा रुपया घेताले तितूंतले सात रुपये आमच्या असोसिएशन उरताले आणि आम्ही मेंटेनन्स रुपान आमी त्या सर्वीस प्रोवायडर तीन रुपया दिले आणि पळय इतली करून तो सर्वीस प्रोवायडर जो आला पळय तो पैसे उमेदीन उमेदि हंगा कोणाक त्रास सांगा झाले आज त्या जाग्या आज अक्षरशा टू फिफ्टी सेवन म्हणल्या हजे तुम्ही चिता आज जो बारीक फॅमिलीचा जर दुसरा घरा जर तो जर चित्ता न आज हंगाच इतले पैसे भरचे पडतात आमच्या असोही जर पैसे भरचे तो जवळ जवळ एक हजारचेकांचे इतली हे ती करत नो माझ्या दृष्टीन झाल्या कोणी मिसयूज केला म्हणता वेबसाईट घेऊन जे कारवाय बी करतले किती असा आमकां आमी आमकां बदलूच सांगला माननीय मुख्यमंत्र्याचेर आमचो विश्वास तेणी आहे कन्सर्न डिपार्टमेंटा घेवन आपूण तोड तो बसोन घेवन हेजे तोडगो काढा इन्क्ल्युडींग आमी कळलं तुका आतां आमी तेन्ना आमी आमेले ऑलरेडी सी एमातेपरवड दाखयलेले आसा कळलं तुका जर डिटेलात जेन्ना बसलेले तेन्ना डिटेलान येऊचे सगळे डिपार्टमेंटाक आनी आमकां नाय देऊचं एज अ सेक्रेटरी सांगता की निलेश वेळी प्रेझिडेंट असा खरो पण ताजेर आता पूर्ण विश्वास असा म्हणून तो प्रेसिडेंट असा तसं नाही की कोणीतरी हे केलं त्या असे ना विश्वास पात्र मनीस असल्याच हा कोता येतात आणि लोकांचा धंदो बारीक लोकांचा धंदो बारीक लोकांचा धंदो बारीक लोकांक घेऊन पुढे जाय आहे आम्हा गोय सरकारचा जो मानस मुखेलमंत्री असा डॉक्टर प्रमोद सावंत हा पूर्ण विश्वास आनी ताजा, ताजा ताजा आनी असा आणि ताज्या ताज्या सकल रावन आम्ही तिच्या आशिर्वादान हे काम हे सुरळीत चलतले हेतून मातूय दुबाव ना आणि एक सांगितलं म्हणजे दुधसागर हे पर्यटन स्थळ तितलेंच आसा आमच्या अध्यक्षान सांगला तितलेच हे जागरूक देवस्थान असा कित्याक म्हणटा की कोविडाच्या टायमार खुबशे हकार मातले पण हांगा ताज्या आशिर्वादान आमचे धंदो जो लोकांच्या घरात जे रोजी रोटी म्हणतात पण ती सुरळीत त्याने या रूपात पावली काहीतरी काय ना तरी हे करून थोड्यो ट्रिप्स करून आमकां दिल्यो त्या खातीर हांगा कोणे कितेंय उल कोणे कितेंय करू पण ताज्या आमचे डॉक्टर प्रमोद अध्यक्षते अध्यक्षतेखाली जाता ते जालेंच ताज्या मान ताजो रेस्पेदान आपल्या प्रकृतीत किती जात ते आम्हाला व्यवस्थित दीता आणि हाचे मात्र देवना आणि परत एकदा सांगता की आम्ही णय जण जे मेंबर असा ते लोकांनी इलेक्ट करून दिले असा लोकांनी आमचे विश्वास दौरला असा ताका आम्ही पात्र वतले आणि खंचोय अन्याय आम्ही हे करून घेऊ सहन करून घेऊन ना आणि अध्यक्षाचे पूर्ण विश्वास असा सगळ्यांचं पूर्ण विश्वास असा आम्ही कुळ्या गावात असा ज्या जग्यावर आज जिपसागर जिप टूर असोसिएशन यांची जनरल बॉडी मिटींग आली आणि त्या मिटिंग आज महत्वचे भूमिका झाल्या महत्वाच्या ठरावाचेर ठराव घेतलेला असा की जी सरकारान त्यांची वेबसायट घेतलेली असा सर्वीस प्रोवायडर जो कोण नेमला आणि जी टी टी अंतर त्यांची वेबसायट आलेली ती तेंच्यानी घेतल्या ती वेबसाईट आमकां परत दिवची आम्ही त्याचे रिसर्च किती तेजो जो गरमेंटात किती भरपाचो तो आम्ही कर भरता विनाकारण दोनशे सत्तावन रुपया घेता त्याची चाळी पन्नास रुपयाचो हिशोब मेळटा बाकीचो हिशोब मेळण अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्षांना जाल्यार जनरल बॉडी या विशयाचेर बरीच घातलेली असा दुसरे म्हणल्यार जो हा तेंच्यांनी मागणी आसा की दोन ऑक्टोबराक ते चालू करपाची अशी तेंची मागणी असा पण ते संदर्भात जो रस्तो बी किती आता पहिली चालू मागीर रस्त्याची बी काम तेंच्यांनी हांगा जनरल बॉडी मिटिंग ठरलेले आसा आणि जे कोणी हे केला जी सर्वीस प्रोवायडर जो कोणी नेमलेला त्यांची जी वेबसायट कोणी घेतल्या तेंचेर सकयल चवकशी मुख्यमंत्र्यान करची आणि आमकां न्याय दिवचो हे अध्यक्षान सांगले